झेड सर्टिफिकेशन, जसं आपण ISO certified करतो, त्या ISO ही एक सिस्टीम आहे जी इंटरनॅशनल लेवलला ॲक्सेप्टेबल आहे. तशी आपण भारताची सुद्धा झेड ही सर्टिफिकेशन आहे, झिरो इफेक्ट झिरो डिफेक्ट अशी. त्याला गव्हर्नमेंट MSMEचा पाठिंबा आहे. MSMEनेच तयार केलेली ही. तर त्यातनं ब्रॉन्झ, सिल्वर आणि गोल्ड असे त्याचे तीन पार्ट आहेत. त्यातला पहिला पार्ट मी कंप्लीट केलेला आहे. सेम प्रोसिजर ISOचीच आहे, पण त्यात त्याचा फायदा असा आहे की पहिली गोष्ट, कमी याच्यात आत्ता आपल्याला आपल्या ज्या ISOच्या सिस्टीम्स असतात त्या लावायला संधी मिळते ह्याच्यातनं.
त्याचा फायदा काय?
त्याच्यातनं तुमच्या कंपनीतलं वातावरण सुधारतं. त्याच्यानंतर क्वालिटीला आपण जास्त अश्युअर व्हायला सुरुवात होते, कारण त्याचा पर्पजच तो आहे की झिरो इफेक्ट झिरो डिफेक्ट. त्याच्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग प्लस फिनिश गुड ह्याच्यामध्ये आपला फरक करता येतो आणि त्यातनं स्टडी बराच होतो ह्यात.